आपले प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, त्यानंतर शशिकांत शिंदे साहेब, मानसिंग भाऊ पाटील, तासगावचे आमदार सदाशिव भाऊ, आपण सर्व आज साहेबांनीच बोलायला पाहिजे होतं, वेळ कमी आहे, पण मला सांगितले 2 मिनिटं बोलतो मी. आज आपणाला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खूप मोठं यश आलं आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये खूप मोठं अपयश आलं. यश का आलं आणि अपयश का आलं? अपयशाची कारणं आपण शोधणं महत्त्वाचे. आज जवळजवळ सगळ्यांना आपल्या ध्यानात आलेलं आहे. केंद्राचं बजेट झालं, राज्याचं बजेट झालं, बजेटमध्ये आपण कुठं आहे, आपण सामान्य माणूस कुठं आहे, आपण शेतकरी कुठं आहे आणि ज्यांना हाताला काम मागतायत ते कुठं आहे. महिला भगिनींना फसवलंय. महिला भगिनींना आज बजेटमध्ये काय तरतूद केली झालं, त्यांना लखपती दिदी म्हणल्या, निधी दिला, 1,500 दिले, अमकं दिलं, तमकं दिलं, पण पुढं काय? युवकांना सुद्धा दिलं, 5, 7, 8, 10 हजार तुम्हाला मानधन दिलं, पण मानधन झाल्यावर 6 महिन्याच्या पुढं काय? याच्याकडे काही नाही. तेव्हा आपण ही सगळं शोधूया. शेती हा महत्त्वाचा घटक उद्योग. आज शेती 60-62% जनता अवलंबून आहे, पण शेतीला काय दिलं ही सुद्धा आपण बघूया. आज बघितलं बजेट, राज्याच्या बजेट बघितलं, जवळजवळ 60-65% तो निधी आहे तो सिटीच्या ठिकाणी दिलाय, मोठ्याच्या ठिकाणी दिलाय, मध्यमवर्गाच्या ठिकाणी आणि नोकरीच्या ठिकाणी दिलाय. पण आपल्याला काय, आपल्याला काही नाही. आमचे पानर रस्ते सुद्धा होऊ शकले नाहीत. हायवे झाला, उंची वाढली, पण आमचे पानर रस्त्याच्या जोडदार रस्ते आपण होऊ शकले नाहीत. ही आपली शोकांतिका आहे. हमी भाव मागतोय, कुठेही नाही, देत नाहीत. मागच्या 2 दिवसात कांदा वांदा इतका मोठा केला यांनी की कांदा थोडा महाग भाव मिळायला लागले, त्यांनी अचानक बंदी केली, निर्यात बंदी केली. म्हणजे सगळं काय चाललंय हे सगळं आपण शोधायचं का? आणि महिला उद्योग आपण मागतोय पण ती न देता म्हणजे तात्पुरतं थोडं तानच म्हणूया. आणि हे सगळं काही चांगलं घडलं नाही, पण ते चांगलं घडलं नाही म्हणून चालायचं नाही. आपण जे घडलंय त्याची वाबाडी काढली पाहिजे, महिला भगिनींनी गेले पाहिजे, आपल्याला फसवलं म्हटलं पाहिजे आणि काय फसवलं हे सांगितलं पाहिजे. शेतकरी बांधवांना फसवलंय, नोकर विद्यार्थ्यांना फसवलंय. आज आपण म्हणतोय, आजच माझ्याकडे एक टीम गेली शिक्षकांची, की त्यांनी काय केलंय, <clears throat> 20 संख्येच्या आत ज्या शिक्षक पटशाळा आहे त्यांचा एकच शिक्षक द्यायचा, 20च्या आत शिक्षक एक द्यायचा आणि त्यांनी जास्त आंदोलन केलं, दंगा केला, त्याला म्हणजे रिटायर शिक्षक देऊया. आज मग आमची मुलं, लाखो मुलं पडले, त्यांना द्या, त्यांना कमी पेमेंट द्या, हाताला काम द्या, कामाला शिकू द्या आणि त्यांना निदान चांगले मुलं जमवू द्या, लोकांना जाऊ द्या, मुलांना जाऊ द्या आणि अशा पद्धतीने शाळा चालवू द्या. आज जयंत पाटील साहेबांनी आपल्या सांगली जिल्ह्यात मॉडेल स्कूल उभा केलं, पण त्याच कुठं आहे आज थोड्या प्रमाणात चाललं आता शिवणी, पण सबंध देशात कुठेही नाही. मॉडेल स्कूल चांगलं भावना होती आणि चांगल्या पद्धतीने उभा केलं तर साहेबांनी निधी दिलं, आज कुठेही त्याला निधी नाही. म्हणजे जे शिक्षण आहे आपलं सामान्य जे शिक्षण आहे हे संपवायचं चाललंय, सामान्य जे उद्योग संपवायचं चालले, महिला उद्योग संपवायचं चाललेलं आहे. दूध धंदा इतका चांगला महिलाच्या हातात होता, आम्ही बघत होतो सगळं महिला आमच्या ऊसाच्या किंवा कुठल्या बागेच्या किंवा त्याच्या एका पेमेंटची वाट बघत नाही, पण दुधाचे आज दस्तोट्याच्या पेमेंटची वाट बघतात का की त्यांच्या हातात येत होतं, त्यांच्या हातात होतं, त्यांचा संसार चालवायला उपयोग पडत होतं.
की काही दिलेलं नाही. आपल्याला अपेक्षा होती की महिला उद्योग चालवा, महिला प्रक्रिया संस्था, दुधापासून संस्था काढा आणि अशा पद्धतीने आमच्या महिलांना कायमस्वरूपी काम द्या. हे काही दिलेलं नाही, युवकांना काही दिलेलं नाही. आणि इथं 5 लाख मुलं खपतील, तिथं खपतील एवढंच बोलतायत, पण उद्योगधंदे संपवले. 350 देशाच्या मालकाचे, राज्या मालकी उद्योग होते, 275 तोटे फायद्यात होते, तोट्यातले खाजगी केले आणि फायद्यातली खाजगी केले. आणि कारखान्यांना काय दिलंय, सहकार कोट्यात काय दिलंय, आता हर्षवर्धन पाटील साहेब ते बघतील, त्यांचा तो विषय त्यांनी चांगला व्यापक मांडावा आणि आमची कशी वाता झालेली आहे, शेती, उद्योग, शिक्षण हे मांडावं आणि हे मांडण्यासाठी साहेबांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी मांडावं ही माझी विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. सांगली जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र.